नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण फ्लॉवरची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं फ्लॉवर घेतला आहे आणि असा कट केला आहे. जास्त लहानही नाही आणि जास्त मोठाही नाही. तर यामध्ये आता मी थोडंसं गरम पाणी घालते. याने काय होईल, ह्याच्यातली जी धूळ किंवा घाण आहे ती निघून जाईल. त्यासाठी याच्यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे. इथे मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे, ते घालते. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे. असं केलं की याच्यातील धूळ असते किंवा कीटक असतात ते निघून जातात. तर हे थोडा वेळ आपण असंच ठेवू. गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी तेल घालत आहे. तेल घातलं की आपण याच्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. तर इथे मी दालचिनी घेतली आहे, ती घालते. यानंतर याच्यामध्ये एक तमालपत्र घालायचं आहे, एक छोटा चमचा मोहरी, जिरं, हे थोडंसं परतू द्यायचं आहे. आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्ट चांगली थोडीशी लालसर होईपर्यंत परतायची आहे. आलं लसूण पेस्ट थोडी परतली की इथं 2 कांदे घेतले आहेत चिरून. कांदाही आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ घालते, म्हणजे कांदा आहे तो परतला जाईल पटकन. आणि कमी गॅसवरच परतून घ्यायचं आहे.
मिनिटानंतर इथे पाहू शकता कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. यानंतर आपण याच्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घालत आहे. टोमॅटोची प्युरीही यूज करू शकता, प्युरी घातली तरी चालते. टोमॅटो आपल्याला थोडंसं मेल्ट होऊन द्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनी टोमॅटोही चांगलं मेल्ट झालेलं आहे. तर इथे आपण अर्धा चमचा धना पावडर घालणार आहोत. यानंतर आपल्याला अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर आपल्या आवडीनुसार घालायची, कमी किंवा जास्त करू शकता. तर अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे. छान परतून घ्यायचे आहेत मसाले. कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित परतले गेले आहेत आणि आपला भाजीसाठी जो मसाला लागणार होता तोही तयार झाला आहे. आपण काय करायचं आहे, हा जो पाण्यामध्ये फ्लॉवर ठेवलेला होता मिठाच्या पाण्यामध्ये आणि हळदीच्या पाण्यामध्ये, तो फ्लॉवर आहे तो घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. कोट करून घ्यायचे, लावून घ्यायचे याला फ्लॉवरला, व्यवस्थित मिक्स करायचे. यानंतर आपण भाजीनुसार मीठ घालणार आहोत. तर आपण कांदा परतताना थोडंसं मीठ घातलेलं, त्याच्यामुळं आता त्याच्या अंदाजाने थोडंसं मीठ घालायचं आहे. इथे मी 0.75 चमचा मीठ घेतलेला आहे, ते घालून घेते. मीठ घातले की थोडंसं हलवायचं. यानंतर आपण सर्व झाकून ठेवायचं आहे. पाणी नाही न घालताच आपण भाजी करायची आहे. तर इथे मी एक ताट ठेवत आहे. ताट ठेवलं की मी ताटावरून थोडंसं पाणी घालते, कारण तर आपण भाजी शिजण्यासाठी पाणी नाही वापरणार. तर इथे पाहू शकता 2 ते 3 मिनिट झाले आहेत. वरचं पाणी गरम झालेलं आहे चांगलं आणि तर वरच्या पाण्यामुळं आतमध्ये ना खाली ताटाला पाणी सुटलेलं आहे आणि त्याच्यावरतीच आपली भाजी शिजत आहे. असं मिक्स करून हलवून घ्यायचं आहे आणि अजून 2 ते 3 मिनिट ठेवायचं, म्हणजे भाजी व्यवस्थित शिजेल. 3 ते 4 मिनिट झाले आहेत. आपण झाकण काढून पाहूया. तर इथे भाजी शिजलेली आहे आणि इथे पाहू शकता आपण पाणी वापरलं नाही तरी ही भाजी खाली लागलेली नाही अजिबात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ मी घेऊन येत जाईन आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. भाजी नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे ते. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत नमस्कार.